ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेनेचे माजी नगरसेवक संदीप भराडे यांच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकू व खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम घाडगेनगर परिसरातील शंकर मंदिर या ठिकाणी पार पडला. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त खेळ पैठणीच्या कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी सोहळा सौभाग्याचा, हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर, भव्य बक्षीस, मनोरंजन खेळी असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिलांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवित या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यात विविध खेळाच्या माध्यमातून मनोरंजन करत विजयी झालेल्या महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाच्या विजयी झालेल्या महिलेला पैठणी व सोन्याची नथ, तर उपविजेता महिलेला पैठणी व चांदीचे नाणे भेट म्हणून देण्यात आली. तर या कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक कुपनधारक महिलांना एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. या कार्यक्रमाला अंबरनाथ माजी नगराध्यक्ष अरविंद वालेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वालेकर, माजी नगरसेवक निखिल वालेकर, महिला शहर संघटक नीता परदेशी, जयश्री गुप्ता, सुप्रिया मालुसरे, अरविंद मालुसरे, स्वप्नील जावीर, स्वप्नील भामरे, अरुण सिंग यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम राबविल्याबद्दल नागरिकांच्या सह उपस्थित महिलांनी आयोजक माजी नगरसेवक संदीप भराडे यांचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
या अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम महिलांचे घेतले जातात. त्यातलाच हा एक कार्यक्रम आहे. हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेऊन महिलांना एकत्र आणणं, महिलांना वेगवेगळ्या समस्या त्यांच्या कशा सोडवता येतील, महिलांना सुरक्षा कशी देता येईल, या सगळ्या गोष्टीसाठी आमचे सगळे शिवसैनिक, पदाधिकारी आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख संदीप भराडे, त्यांची पूर्ण टीम, त्यांच्याबरोबर असलेल्या आमच्या सगळ्या महिला आघाडी, शिवसैनिक, युवा सैनिक यांचा अतोनात असं पूर्ण काम गेल्या 8 दिवसापासून या कामाची तयारी सुरू आहे. आणि खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो की एवढ्या सगळ्या महिला आजच्या दिवशी जमा करून त्यांचा सन्मान करणं.